नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांना आशेचा किरण, राज्यात एकवीस लाख शेतकऱ्यांना होणार एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप, याबद्दलच संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यात एकवीस लाख शेतकऱ्यांना कशा पद्धतीने किती कोटी वाटप होणार आहे व नेमकं शेतकऱ्यांना हा आशेचा किरण काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांना आशेचा किरण, राज्यात एकवीस लाख शेतकऱ्यांना होणार एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप. बघा अपडेट काय सांगतोय. मुंबई, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या पंधरा लाख सोळा हजार सातशे एक्क्याऐंशी हेक्टरवरील बाधित पिकांच्या मदतीसाठी एक हजार तीनशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार रुपयांची मदत ही वितरित करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. तसेच जुलै व ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या एकोणीस लाख बावीस हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांच्या पंधरा लाख पंचेचाळीस हजार दोनशे पन्नास पॉईंट झिरो पाच हेक्टरवरील शेतपिकांच्या नुकसानापोटी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजाराच्या या मदतीसही मान्यता देण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्तीत मृत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना तसेच पशुधनांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि घराची पडझड झालेल्या नागरिकांना मदत थेट जिल्हा स्तरावरूनच दिली जाणार आहे. त्यामुळे शासन स्तरावरूनच दिली जाणार आहे. त्यामुळे शासन स्तरावर प्रस्ताव पाठवण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यांना मदत त्वरित व कार्यक्षम पद्धतीने वितरित होईल. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. सप्टेंबरमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अशी मिळेल मदत. जिल्हा, शेतकरी, बाधित क्षेत्र, हेक्टर आणि मदत रुपये. बघा, सातारा जिल्ह्यासाठी अकरा एकशे तेरा कोटी. त्यानंतर बाधित क्षेत्र आहे हेक्टरमध्ये चार पॉईंट दोनशे एकोणीस पॉईंट अठ्ठावीस आणि मदत असणार आहे सहा पॉईंट एकोणतीस, त्यानंतर एकोणतीस कोटी. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर, पाच हजार आठशे साठ शेतकरी. बघा, रक्कम हेक्टर आहे एकशे एक सोळा शहाण्णव पॉईंट छत्तीस, तर मदत आहे तीन पॉईंट अडुसष्ट कोटी. बीडसाठी आठ झिरो सहा पाचशे तेरा, तर या ठिकाणी हेक्टर आहे सहाशे चव्वेचाळीस एकशे अठरा पॉईंट पंचावन्न, तर मदत आहे पाचशे सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी. धाराशिव जिल्ह्यासाठी चारशे चार सहाशे छप्पन्न हेक्टर आहे, तर या ठिकाणी तीन अकरा दोनशे तीनशे अकरा दोनशे एक्क्याण्णव पॉईंट तेवीस, तर दोनशे ब्याण्णव पॉईंट एकोणपन्नास कोटी. लातूरसाठी आहे चार पंधरा चारशे ब्याण्णव, तर तेवीस झिरो सहा सातशे अठ्ठावीस पॉईंट नव्याण्णव, दोनशे दोन पॉईंट अडुसष्ट अडोतीस कोटी. परभणी चार एकोणचाळीस दोनशे सत्त्याण्णव, दोन पंच्याऐंशी आठशे त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर, तर दोनशे पंचेचाळीस पॉईंट चौसष्ट कोटी परभणीसाठी. त्यानंतर नांदेड जिल्हा त्र्याऐंशी दोनशे सदुसष्ट, तर बत्तीस झिरो त्र्याहत्तर पॉईंट झिरो दोन अठ्ठावीस पॉईंट बावन्न कोटी. जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीची या ठिकाणी भरपाई अमरावती विभाग या अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील सातशे अठ्ठ्याऐंशी नऊशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या सहा चौपन्न पाचशे पंच्याण्णव पॉईंट बेचाळीस हेक्टरवरील या नुकसानीपोटी सातशे पासष्ट कोटी साठ लाख तीस हजाराच्या मदतनीस मान्यता. नागपूर विभागासाठी आहे गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यातील सदोतीस सातशे एकतीस शेतकऱ्यांच्या एकवीस दोनशे चोवीस पॉईंट चौसष्ट हेक्टरवरील नुकसानीपोटी तेवीस कोटी पंच्याऐंशी लाख सव्वीस हजाराच्या मदतीस मान्यता. पुणे विभागासाठी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांच्या आठ हजार आठशे पस्तीस पॉईंट पंधरा हेक्टरवरील शेतपिकांच्या नुकसानीपोटी चौदा कोटी अठ्ठावीस लाख बावन्न हजाराच्या मदतीस मान्यता. छत्रपती संभाजीनगर विभाग हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट शेतकऱ्यांच्या आठ लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पंचेचाळीस पॉईंट सदोतीस हेक्टरवरील हे नुकसानीपोटी सातशे एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजाराच्या मदतीस या ठिकाणी मान्यता. नाशिक विभागासाठी आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहिल्यानगर जिल्ह्यातील चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांच्या बारा हजार एकशे एकोणपन्नास पॉईंट शेहेचाळीस हेक्टरवरील शेतपिकांच्या नुकसानीपोटी तेरा कोटी सत्याहत्तर लाख एकतीस हजाराच्या मदतीस या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने शेतकऱ्यांना हा आशेचा किरण आहे. एकूणच राज्यात तब्बल एकवीस लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप करण्यात येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.